नमस्कार मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी निर्णयाबद्दल बोलणार आहोत, जो महाराष्ट्रातील खेळाडूंसाठी खूप फायदेशीर आहे. महाराष्ट्र शासनाने खेळाडूंना सरकारी आणि निमसरकारी नोकऱ्यांमध्ये असलेल्या पाच टक्के आरक्षणाबद्दल धोरणात काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत. हे बदल पाहण्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळून जातील. या नवीन बदलानुसार खेळाडूंना नोकरीसाठी अर्ज करताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. चला तर त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. बघा, प्रमाणपत्र पडताळणीची नेमकी वेळ काय असली पाहिजे आणि कसं पडताळणी करून घ्यायची आहे. पूर्वी खेळाडू आपले क्रीडा प्रमाणपत्र कधीही पडताळणीसाठी पाठवू शकत होते. आता ज्या पदांसाठी म्हणजे एकापेक्षा जास्त टप्प्यामध्ये परीक्षा होते, उदाहरणार्थ पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, तर अशा पदांसाठी अर्ज करण्याच्या अंतिम मुदतीआधीच खेळाडूंनी त्याचे प्रमाणपत्र पडताळणीसाठी पाठवणे बंधनकारक आहे. ज्या पदांसाठी एकच परीक्षा होते त्यासाठीही अर्ज करण्याच्या अंतिम मुदतीआधी हे प्रमाणपत्र पडताळणीसाठी पाठवावे लागेल. तुम्ही कोणत्या विभागीय उपसंचालक क्रीडा व युवा क्रीडा व युवक सेवा यांच्याकडे अर्ज सादर केला आहे हे अर्जात नमूद करणे आणि त्याची पोच पावतीसोबत जोडणे आवश्यक असणार आहे. बघा, पडताळणी अहवाल आणि मुलाखतीबद्दल काय सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही आधीच तुमच्या प्रमाणपत्राची पडताळणी केली असेल तर पडताळणी अहवालाची प्रत सोबत जोडणं आवश्यक आहे. ज्या पदांसाठी मुलाखत घेतली जाते तिथे मुलाखतीच्या वेळी तुमच्याकडे क्रीडा प्रमाणपत्राच्या पात्रतेचा अहवाल असणे अनिवार्य आहे. त्याशिवाय आपल्याला या ठिकाणी मुलाखत क्लिअर करता येणार नाही. बघा, बनावट प्रमाणपत्रांवर कठोर कारवाई होत आहे. यापुढे जर कोणत्याही खेळाडूनं नोकरी मिळवण्यासाठी बनावट क्रीडा प्रमाणपत्र सादर केले तर त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रमाणपत्र अवैध ठरल्यास नेमकं विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, खेळाडूंनी काय केलं पाहिजे, त्या संदर्भात काही माहिती देण्यात आलेली आहे. जर एखाद्या खेळाडूचे प्रमाणपत्र तांत्रिक किंवा प्रशासकीय कारणांमुळं अवैध ठरलं तर त्याला एक संधी दिली जाईल. अशा परिस्थितीत भरतीपूर्वी मिळालेली इतर सर्व प्रमाणपत्रे खेळाडूंनी संबंधित कार्यालयामार्फत सात दिवसाच्या आत उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडे पडताळणीसाठी सादर करायची आहेत. या प्रमाणपत्रांची प्राथमिक पडताळणी विभागीय उपसंचालक तीस दिवसात करतील. त्यानंतर आयुक्त क्रीडा व युवक सेवा यांच्या कार्यालयाकडून पुढील तीस दिवसात या प्रमाणपत्राची पुनर्पडताळणी केली जाईल. हा अंतिम अहवाल संबंधित कार्यालयाकडे पाठवला जाईल आणि त्यानंतर योग्य तो निर्णय घेतला जाईल. तर मित्रांनो, हे होते खेळाडूसाठी पाच टक्के आरक्षणाबद्दलचे महत्त्वाचे बदल. या माहितीमुळे तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते आणि होईलच. ही माहिती तुमच्या इतर मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.